समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
मराठवाडा पूरग्रस्त भागातील नागरिकांना मदत करण्यासाठी जांभळीमधून मदतीचा हात. दत्त साखर कारखान्याचे प्रमुख गणपतराव पाटील यांनी केलेल्या आव्हानाला साथ देत जांभळीमधून मराठवाडा पूरग्रस्त भागातील नागरिकांना मदत म्हणून जीवनावश्यक वस्तू व कपडे गोळा करण्यात आली. यावेळी विविध संस्थांचे पदाधिकारी, दत्त साखर कारखान्याचे कामगार व ग्रामस्थ यांनी गावातून फिरून मदत गोळा केली व गोळा झालेली संपूर्ण मदत दत्त साखर कारखाना शिरोळ येथे पाठवण्यात आली. समाज कार्य न्यूजसाठी जांभळीहून दत्तात्रय कदम.
माननीय उद्यान पंडित गणपतराव पाटील, दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे आधारस्तंभ व जांभळीमधील सर्व ग्रामपंचायत सोसायटी सर्व सदस्य व दत्त कारखान्याचे जांभळीमधील कामगार यांनी जे विदर्भ मराठवाड्यामध्ये महापूर जो आला आहे आणि महापुरानं जे अतोनात नुकसान झालं आहे, त्यापैकी आपण फुलला फुलाची पाकळी म्हणून आपण खारीचा वाटा उचलण्यासाठी जांभळी गावातून मिळेल ती आपल्याला जी वस्तू रूपात असेल, धान्य रूपात असेल, पैशाच्या स्वरूपात असेल, त्या पद्धतीनं आपण सगळी जुळणी करून माननीय गणपतराव पाटील दादा यांच्या ताब्यात द्यायचं व कारखान्यामार्फत ते पाठवायचं असं ठरलेलं आहे. त्याप्रमाणे आमचा कार्यक्रमाचं नियोजन चालू आहे.
ओके, चला.